तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या माध्यमिक शाळा आहेत त्या माध्यमिक शाळेमध्ये ही मला वाटतं पहिलीच आधुनिक अशी व्यायामशाळा आम्हाला जिल्हा वार्षिक आराखड्यामधनं त्यावेळचे तत्कालीन पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत यांनी आम्हाला मंजूर करून दिलेली आहे. आणि ह्या लॅबचा, ह्या व्यायामशाळेचा उपयोग आमचे असलेले ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी असतील, माध्यमिक शाळेचे विद्यार्थी असतील, सकाळच्या सत्रामध्ये आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये ह्याही मुलं तंदुरुस्त राहावी म्हणून हा व्यायामशाळेचा उपयोग आमच्या विद्यार्थ्यांसाठी चांगल्या पद्धतीने करण्याचं काम आमचे सर्व शिक्षक वर्ग करत आहेत. आणि म्हणून ही लॅब ज्यांनी आम्हाला मिळवून दिली त्यांना या ठिकाणी संस्थेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आज या संस्थेला सत्तर वर्ष पूर्ण होत असतेवेळी आज मा मुख्य मा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ह्या उपक्रमाअंतर्गत तालुका स्तरावरती प्रथम क्रमांकाचं तीन लाखाचं बक्षीस या संस्थेला मिळालेलं आहे. तसंच जिल्हा स्तरावरती सुद्धा ह्या जिल्ह्यातील ज्या काही दोनशे सस सत्तावीस माध्यमिक शाळा ज्या आहेत यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाची शाळा अकरा लाख रुपयाचं बक्षीस या संस्थेला मिळालेलं आहे. त्याबद्दल शालेय समिती असेल, संस्थेचे प्राचार्य, सर्व शिक्षक वर्ग यांना मनापासून धन्यवाद देतो. पूर्वी ही शाळा या दशकोर्षीपुरती मर्यादित होती. आज या शाळेमध्ये अगदी कणकवली तालुक्यातील बहुसंख्य मुलं ह्या इंग्रजी माध्यमाची शाळा असेल, सायन्स असेल, आज अकरावी junior college arts commerce science आणि माध्यमिक आठवी साधारण पाचवी ते दहावीपर्यंत आज सेमी इंग्लिश सेमी माध्यमाची शाळा या ठिकाणी चालू आहे. आज तालुका स्तरावरती तालुक्यातील बरीचशी मुलं ह्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. जवळजवळ नऊशे वीस मुलं ह्या संस्थेमध्ये आज ज्युनियर कॉलेजपर्यंत आज शिक्षण घेत आहेत आणि निश्चित साधारण दहा वर्ष सातत्याने शंभर टक्के रिझल्ट आर्ट्स कॉमर्स सायन्स आणि मला माध्यमिक दहावीचा शंभर टक्के रिझल्ट लागतो आहे. बारावी सायन्समध्ये साधारण नव्वद टक्केच्या वरती, इवन तुमच्या असलेल्या जी काही सी ई टी असेल, नीट असेल, यामध्ये सुद्धा चांगले मार्क्स आमच्या मुलांना एंट्रन्समध्ये मिळालेले आहेत. आज ह्या ग्रामीण भागामध्ये कोणत्याही प्रकारचे क्लास नसतेवेळी आज जी मुलं ह्या ग्रामीण भागामधनं तालुक्यामधनं जी येत आहेत, आमच्या शिक्षकांनी जी काय शिस्त आणि जे गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम जे आमच्या शिक्षकांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच आज या संस्थेमध्ये हे द ही संस्था दशकृतीपुरती मर्यादित न राहता तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती ह्या संस्थेमध्ये मुलं आज शिक्षण घेत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आज या ठिकाणी राबवले जात आहेत. विशेषतः अटल टिंकरिंग लॅब जी नीती आयोगामधनं जवळजवळ आम्हाला ह्या जिल्ह्यामध्ये जे सहा शाळांना मिळाले त्यामध्ये या कनेडी संस्थेला मदत आम्हाला वीस लाख रुपयाची मिळालेली आहे. ह्याच्यामध्ये इंजिनिअरिंगची नॉलेज किंवा त्याची आवड निर्माण व्हावी म्हणून या अटल टिंकरिंग लॅबचा उपयोग आम्हाला निश्चित या माध्यमिक शाळेतल्या मुलांना होणार आहे. त्याच्यामध्ये जो पोषण आहारसुद्धा चालू आहे, त्यातनं जे वाया झालेलं अन्नसुद्धा हे इकडे तिकडे टाकण्याऐवजी त्या बायोगॅसमध्ये जाईल, म्हणजे त्यातनंसुद्धा ऊर्जा निर्माण होईल, ह्याचं नॉलेज विद्यार्थ्यांना मिळेल. म्हणजे उद्या बायोगॅस इथे झाल्यामुळे ह्यातले काही विद्यार्थी आपल्या घरीसुद्धा आपल्या आईवडिलांना सांगतील की बायोगॅस. दुसरं आम्ही जे नॉलेज त्यांना देतो आहे, बँकिंगचं नॉलेज तर देतोच आहे, पण दुसरं देतो आहे की त्यांना ज्या ज्या शासकीय योजना आहेत त्याच्या त्याचं नॉलेज होऊन त्यांच्या आईवडिलांना जे काय अर्ज शासकीय योजनेचे करावे लागत आहेत त्याचंसुद्धा आम्ही आठवड्यातनं त्यांना प्रशिक्षण देतो आहे की कृषी खात्याच्या योजना कुठच्या, एम एस सी बीकडचा शेतीपंप असेल किंवा त्याचं जे सौर पंप असेल, म्हणजे ह्याचंसुद्धा कसे अर्ज करावेत, तहसीलदारकडे कोणता अर्ज करावा, तुमच्या घरामध्ये एखाद्याचं दुःखद निधन झालं तर वारस तपासासाठी त्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने अर्ज तलाट्याकडे गेलं पाहिजे, हे सुद्धा नॉलेज आम्ही, हे धडेसुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही नववी आणि दहावी दहावीच्या विद्यार्थ्यांना देतो आहे. दुसरं आम्ही अकरावी बारावी ह्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं नॉलेजसुद्धा आम्ही देतो आहे.
आणि अकरावी बारावीमध्ये आम्ही इंग्रजी टायपिंग जे शासकीय नोकर भरतीला जे लागतं आहे, इंग्रजी चाळीस, मराठी तीस टायपिंग आणि M S C I T आणि टॅली हे चारही कोर्स आमचा बारावीतला विद्यार्थी इथनं त्याला बारावी ज्यावेळी तो पास होईल, बारावी पाससोबत ही चारही सर्टिफिकेट त्याच्याकडे असतील. उद्या त्याला गव्हर्नमेंटच्या नोकरीला तो कुठेही पात्रता म्हणून अर्ज करू शकेल. हे सुद्धा आम्ही ह्या वर्षीपासून चालू करतो आहे, टायपिंग इंग्रजी मराठी. आणि दुसरं, मुलींना मानव साधन संस्थेच्या वतीनं आम्ही शिवण क्लास चालू केला आहे. कमवा आणि शिका, टाकाऊमधनं टिकाऊ, म्हणजे जी आता रद्दी आमच्या विद्या शिक्षकांच्या घरी पेपर असतील, माझ्या घरी संस्थाचालकांच्या घरी असतील, ती रद्दी इथे गोळा करायची आणि त्यातनं ज्या काही कागदी पिशव्या तयार करणं, जे कापड घरी कोणाचे असेल ते गोळा करणं आणि त्यातनं कापडी पिशव्या करून त्यातनं ज्या मुलींची घरची परिस्थिती कठीण असेल त्यांनीसुद्धा इथे सहा शिलाई मशीन ठेवलेल्या आहेत. त्यातनं ज्यांनी फावल्या वेळामध्ये कमवा आणि शिका ह्या योजनेमध्ये त्यांनी शिलाईचं काम करतात, शिलाईचं ट्रेनिंग दिलं जातं आहे मानव साधन संस्थेमार्फत, की जेणेकरून त्याचे नॉलेज मिळेल आणि त्यातनंसुद्धा त्या मुलींना चार पैसे कमावता येतील. ही सुद्धा योजना चालू केलेली आहे. पण इंग्रजी मराठी टायपिंग, टॅली आणि तुमचं असलेले M S C I T बारावीच्या विद्यार्थ्याला जे आहेत साधारण साडेचारशे विद्यार्थी यांना कंपल्सरी हे आम्ही केलेलं आहे आणि येणाऱ्या वर्षापासून चालू होईल आणि त्यांना ते सर्टिफिकेट बारावीमध्ये मिळेल. म्हणजे सरकारी नोकर भरतीला आमचे सर्व विद्यार्थी पात्र होतील परीक्षेला बसायला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.